आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. पंढरपूर तालुका पोलिसांची सर्वात मोठी अवैध गांजाविरुद्ध कारवाई. एकूण 147 किलो गांजा जप्त, 40 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला. पंढरपूर येथील अहिल्यादेवी चौकात दिनांक 5 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे गुरसाळे रोडवर अहिल्यादेवी चौकात माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पंढरपूर तालुका पोलिसांनी अहिल्यादेवी चौकात नाकाबंदी केली असता सदर नाकाबंदीच्या कारवाईच्या वेळीस गुरसाळे येथील अहिल्यादेवी चौकात एक संशयित महिंद्रा कार घेऊन थांबलेला होता. ही कारची तपासणी केली असता त्याच्याकडे गांजाची 3 पोती आढळून आलेली आहेत. प्रदीप दत्तात्रय हिवरे असे या व्यक्तीचं नाव असून पुरंदावडे तालुका माळशिरस येथील तो रहिवासी आहे. याच्याकडे विशेष चौकशी केली असता त्याच्यामध्ये 72 पाकिटामध्ये आंबट पदार्थ आणि उग्र वास येणाऱ्या गांजा सदृश वनस्पती आढळून आलेली आहेत. यावर पोलिसांनी कारवाई करून संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतले असून दत्तात्रय हिवरे वय 20 वर्ष पुरंदावडे, त्याचे सहकारी प्रमोद उर्फ सोनू मुळीक राहणार गुरसाळे माळशिरस यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, police स्टेशनचे निरीक्षक घोडके व PSI Vikram Wadne, PSI Bharat Bhosale, PSI Gungurkar, PSI Pisal, सहाय्यक फौजदार विजू गायकवाड, सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले, सहाय्यक फौजदार शरद कदम, पोलीस हवालदार विनायक क्षीरसागर, अमोल गावडे, सुजित उबाळे, हवालदार मंगेश रोकडे, रामकृष्ण खेडकर, सहाय्यक फौजदार शरद कदम इत्यादी कर्मचाऱ्यांनी या कारवाईमध्ये भाग घेतलेला आहे. याबद्दल पोलीस अधीक्षक यांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे.